नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सार्थक सुधाला विचारत असतो, आई तुला एक विचारू का, राग तर येणार नाही ना? तर सुधा म्हणते, हां विचार ना, काय आहे? तर सार्थक म्हणतो, आनंदी कुठे गेले आहे मला सांगशील का? कारण त्या असे कधीही जाणार नाहीत आणि न सांगता तर अजिबात जाणार नाहीत. काहीतरी नक्कीच झालं आहे आणि ते अनोळखीला असे कधीच पुरावे देणार नाही. सुधा म्हणते, तू माझ्यावरती डाऊट घेत आहेस का? सार्थक म्हणतो, तसे नाही, पण ती अनोळख्या व्यक्तीला पुरावे देऊन जाणार नाही. मला खात्री आहे की नक्कीच काहीतरी झालं असेल, कारण त्या अशा कधी निघून जाणार नाहीत. पण काय झालं आहे तेच काही समजत नाही. पुढे सार्थक बोलतो, बरं ठीक आहे आई, मी याचा शोध घेईनच, नक्की काय झालं आहे आणि कोणी काय बोललं आहे तिला. इकडे आपण पाहतो मनोज झोपलेला असतो. त्याला अचानक स्वप्न पडतं की पोलीस येऊन त्याला मारत आहेत, त्यानं खुनी केला आहे. तो अचानक जागी होतो, म्हणू लागतो, मला काहीही करू नका, मी काहीही केलं नाही, मी खूनसुद्धा केलं नाही, प्लीज मला काहीही करू नका. तसे बोलणं ऐकून लीना धावत त्याच्याकडे येते व म्हणते, अहो काही झालं, आपण घरात आहोत आणि काय बोलत आहात तुम्ही, आपण आता पोलीस स्टेशनमध्ये नाहीत, घरात आहोत आपण. मनोज सांगतो, काय बोलतोयस, आपण घरात आहेत? लीना म्हणते, होय आपण घरातच आहोत. लीना मनोजला परत एकदा शांत झोपवते. इकडे मनोजचे आईवडील बाहेरून पाहत असतात. लीना बाहेर येते व मनोजची आई म्हणू लागते, काय झालं आहे त्याला, बरा आहे ना तो? लीना म्हणते, ते आता खूप घाबरले आहेत, त्यांना असं भास होत आहे की पोलीस स्टेशनमध्येच आहेत ते आणि त्यांना पोलीस मारायला येत आहेत असे त्यांना वाटत आहे. हे सर्व त्या सार्थक आणि आनंदीमुळं झालं आहे. मी त्यांना कधीच माफ करू शकणार नाही. यावर आनंदीची आई म्हणते, अरे आता त्यांनी काय केले आहेत, त्यांनी जर उलट पुरावे शोधून दिलेत, त्यामुळेच तर मनोज आता घरी आला आहे ना, त्यांनी तर उलटं चांगलं काम केलं आहे आपलं. लीना म्हणते, हो काय चांगलं केलं आहे ते समजलंच की, त्यांनी आधीच केस माघारी घ्यायचं होतं ना, इतक्या यांना त्रास भोगावा लागला नसतं जेलमध्ये. हे सर्व आणि सर्व त्या आनंदी आणि सार्थकमुळे झालं आहे. आनंदीची आई म्हणते, अगं तू असे का बोलत आहेस बरं, त्यांनी काय करणार आहेत? सार्थकच्या आईला वाटत होतं की मनोजनेच खून केला आहे आणि पुरावेसुद्धा याच्या बाजूनेच होते, मग काय करणार आपण? आणि आता सार्थक आणि आनंदी यांनी पुरावे गोळा केलेत, निर्दोष ठरवलेत, आता काय पाहिजे आपल्याला? त्यांच्यामुळे तर मनोज घरी आला आहे ना, आणि त्यांनाच तू दोषी ठरवत आहेस. आणि तू आधी अशी नव्हतीस, समजूतदार होतीस, समजूतदार पद्धतीने बोलत होतीस आणि आता अशी का बोलत आहेस बरं?
लीना सांगू लागते, ते काहीही असो, मला या घरामध्ये आनंदीचा नाव घ्यायचं नाही, कोणीही घ्यायचं नाही, मला अजिबात आवडत नाही ती, मी तिला अजिबात माफ करणार नाही. आनंदीची आई म्हणते, अगं काय बोलतेस तू, तिचा पत्तासुद्धा नाही, ती कुठे आहे, कुठे गेली आहे, काय करत आहे हे सुद्धा माहीत नाही आपल्याला, आणि तू अशा अवस्थेमध्ये तिला अशी बोलत आहेस. लीना म्हणते, बास झाला आता, मला तिच्याबद्दल काहीही ऐकायचं नाही, ती कुठे गेली आहे काय मला काय माहीत नाही. इकडे आपण पाहतो सार्थक एकटा विचार करत बसलेला असतो की आनंदी अशी गेली कशी, अशी ती जाणार नाही. थोड्या वेळाने तो उठतो व कपाटाच्या दिशेने जातो. कपाट उघडतो, त्याला तिथे डिवोर्स पेपर दिसतात व एक चिठ्ठी दिसते. त्यामध्ये आनंदीने लिहिलेले असते, माझ्यापासून तुम्हाला खूप त्रासच झाला आहे, कधी सुख मी देऊच शकले नाही, त्यामुळे तुम्हाला मी कायमचं सोडून जात आहे, असे त्या चिठ्ठीमध्ये आनंदीने लिहिलेले असते. ते पाहून सार्थक म्हणतो, हे चिठ्ठी व डिवोर्स पेपरवरती साईन हे काय केले आहेत बरं आनंदी? नक्कीच याच्यामागे कोणाचा तरी हात आहे, त्यांना नक्कीच कोणीतरी टॉर्चर केलं आहे हे सर्व करण्यासाठी, आणि ते कोण केलं आहे हे याचा मला शोध घ्यावाच लागेल. त्यासाठी सार्थक खाली येतो व तो सर्वांना विचारू लागतो, हे काय आनंदीने जाताना डिवोर्स पेपरवरती साईन करून गेले आहेत, चिठ्ठीसुद्धा ठेवले आहेत, हे केलं कशामुळे केलं, त्यांना कोणीतरी काहीतरी बोललं आहे, मला गपचूप सांगा की कोणी केलं आहे हे. तेथील सर्व लोक बसलेले काहीच बोलत नाहीत, कोणीच काहीही शब्द काढत नाहीत. सार्थक परत एकदा विचारतो, हे कोणी केलं आहे मला सांगा, नाहीतर फार वाईट होईल, आणि हे घरातलंच कोणीतरी तिला काही बोललं आहे. वृंदा म्हणते, अरे सार्थक, याच्याबद्दल आम्हाला काहीही माहीत नाही, ती का केली, कशी गेली आम्हाला नाही माहीत. शलाका म्हणते, होय आम्हाला देखील काहीही माहीत नाही याच्याबद्दल. सार्थक म्हणतो, शलाका तू एक शब्दसुद्धा बोलू नकोस, मला तुझ्यावरती काहीही विश्वास नाही, तू आणि तुझ्या नवऱ्यानं काय केलं आहे हे समजलंच आहे आता. अक्कू म्हणते, काय बोलत आहेस दादा, डिवोर्स पेपरवरती साईन करून गेलेत वहिनी, असे नाही करणार त्या. सुधा बोलू लागते, सार्थक तिला कोण कशाला काय बोलल आणि कशामुळे बोलल, ती तिच्या मनाने निघून गेली असेल. सार्थक बोलतो, नाही मला पक्का माहीत आहे की तिला कोणीतरी काहीतरी बोललं आहे तेव्हाच ती इथून गेली आहे. सुधा बोलते, अरे सार्थक तू इतक्या विश्वासाने कसे काय बोलू शकतोस बरं? सार्थक म्हणतो, हो मला माहीत आहे, कारण आम्ही दोघं एकमेकांची साथ कधीच सोडायचे नाही असे वचन दिलो आहोत आणि ती अशी अचानक निघून जाणार नाही. मला नक्कीच माहीत आहे की तिला कोणी काहीतरी बोललंच आहे, याचा मी शोध घेईनच. तसे बोलून तो तिथून निघून जातो. इकडे आपण पाहतो मनोजच्या घरामध्ये सर्व लोक जेवायला बसलेले असतात. मनोजला सुद्धा ताट वाढून दिलेलं असतात, पण तो काहीही खात नाही. तो फक्त विचार करत बसलेला असतो.
लीना बोलू लागते, अहो काहीतरी खाऊन घ्या, अजून तुम्ही काहीच खाल्लेलं नाहीत. मनोजची आईसुद्धा म्हणते, अरे मनोज काहीतरी खाऊन घे, आता जे सर्व झालं ते झालं आणि तू आता निर्दोष आहेस ना, कोर्टाने सुद्धा सांगितलं आहे तसे, तू खुनी नाहीस, जे काही झालं ते विसरून जा. मनोज काहीच बोलत नाही, तसेच शांत बसलेला असतो. मनोजची मुलगी बोलू लागते, पप्पा तुम्ही खावा. तसे म्हणून ती उठते व त्याच्या पप्पांना घास चारते. मनोज एक घास खातो व त्याच्या डोळ्यातून पाणी येतं व तो तसेच निघून जातो. इकडे मनोजचे वडील म्हणत असतात, त्याला आपल्याला धीर द्यावा लागेल. तो एक खूनसुद्धा कधी केलेला नव्हता, साधं मुंगीलासुद्धा त्याने कधी मारला नव्हता. याच्यावरती इतका मोठा आरोप देण्यात आला आहे, त्यामुळे तो घाबरला असेल. त्याला आपल्याला समजून घेतलं पाहिजे. इकडे लीना बोलू लागते, हो आता ते किती दिवस जातील काय जातील आणि हे कधीपर्यंत असे वागतील कोणास ठाऊक. एक दिवस, एक महिना, एक वर्षसुद्धा लागू शकतो या गोष्टीसाठी, असे लीना मनोजच्या आईवडिलांना सांगू लागते. पुढे आपण पाहतो, वृंदा शलाकाला विचारत असते, बाळा खरं सांग, आनंदी कोठे आहे आणि कुठे गेली आहे, काय आहे ते खरं खरं सांग. शलाका म्हणते, अगं मला याच्याबद्दल काहीच माहीत नाही, ती आनंदी कुठे गेली काय गेली. वृंदा म्हणते, हे बघ मी तुला आणखीन एकदा विचारत आहे, खरं सांग ती कुठे गेली आहे. शलाका बोलते, अगं आई तुझी शपथ मला काहीच माहीत नाही या गोष्टीबद्दल आणि आनंदी कुठे गेली हे माहीतच नाही मला. वृंदा म्हणते, हे बघ माझी खोटी शपथ घेऊ नकोस तू, मला माहीत आहे तू किती खोटारडी आहेस, मला तुझ्यावरती काहीच विश्वास नाही, काडीचासुद्धा विश्वास नाही, त्यामुळे खरं सांग, अजून विचारत आहे तुला. जर सार्थकला जे काही खरं समजलं त्यामध्ये तू अडकलीस तर फार अवघड व्हायचं. आणि आनंदीला तुम्ही स्टोअर रूममध्ये घेऊन गेला होतात, तिच्या डोसक्यावरती तुम्ही वार केला आहेस, हे कोर्टामध्ये आपण व्हिडिओसुद्धा पाहिलं आहे. आणि ती जर मिळालीच नाही तर खूप अवघड होणार आहे, सर्व तुझ्यावरती येईल, म्हणून सांग ती कुठे आहे. शलाका म्हणते, आई खरंच सांगते मी, मला काहीच माहीत नाही याबद्दल. वृंदा म्हणते, अगं मग ती काय स्वतःच घरातून ल बाहेर गेली की काय, काय कुठं लपून बसले आहे बरं, हे असे कसं काय केली तिने. इथे हा आजचा भाग संपतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला असं दाखवलं जातं, सार्थक हा शोध घेत असतो की आनंदीला कुठे आहे आणि कुठे गेले आहे. तेव्हा पोलीस लोक त्यांच्या घरामध्ये आलेले असतात. जिथे आनंदीला स्टोअर रूममध्ये बांधून घातलेलं असतं तिथे ते जातात व ते पाहतात. पोलीस म्हणतात, यांना नक्कीच कोणीतरी सोडलं आहे इथून, ते एकटेच गेलेले नाहीत. नंतरून पोलिसांना असं समजतं की एक डेड बॉडी मिळाली आहे आणि ते तुमचेच आनंदीच आहे की हे खात्री करून घेण्यासाठी येथे या, असे म्हणून मनोजला तिथे बोलावून घेतात.
तर पुढचा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.